लोकसभा निवडणुकीत संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शिवसेना तथा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसद्वारे निर्मित महाविकास आघाडीमध्ये बहुजन वंचित आघाडी इंडिया आघाडीत सहभागी करण्याबाबत भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीची जागा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला द्यावी अशी मागणी संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे.
संघर्ष समितीतर्फे ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी आम्हाला हे सांगायचं आहे की संविधान विरोधी सरकार जी आहे तिथे आणि ओबीसी विरोधी किंवा ओबीसीची जनगणना करायला तयार नसलेलं सरकार तिथे असल्यामुळे खरं म्हणजे या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार किंवा पूर्ण देशामध्ये ओबीसी ही सत्तेपासून परावृत्त झाली पाहिजे, ती पराजित झाली पाहिजे हा उद्देश असल्यामुळे इथलासुद्धा उमेदवार हा आघाडीचा निवडून यावा किंवा बी जे पीला पाडणारा उमेदवार निवडून यावा आणि म्हणून आघाडीनं एक सशक्त उमेदवार द्यावा. सशक्त उमेदवार देण्यासाठी म्हणून स्वतः नाना पटोले जरी उभे राहिले तरी ते सुसशक्त सशक्त उमेदवार आहेत असं आम्हाला वाटते. दुसरं एक असं की जर असं होत नसेल तर मग ही जी संविधान बचाव संघर्ष समिती जी आहे तर ती आमच्याकडे बरेच उमेदवार आहेत, सशक्त उमेदवार आहेत आणि ते आम्ही उभे करू आणि बी जे पीचा पराभव करू अशी आमची खात्री आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. वंचित आघाडीला सीट जर दिली असती तर वंचित आघाडीकडून सुद्धा एखादा ओबीसी उमेदवार त्यांनी दिला असता असं आम्हाला वाटते आणि ओबीसी उमे ओबीसीचा आवाज तिथे बुलंद, ओबीसीचे खूप तिथे खासदार आहेत, परंतु प्रश्न असा आहे ते नुसते खासदार ओबीसी जन्मानं असल्यामुळे नव्हे तर विचारानं ते नाहीत की ओबीसीचं उत्थान झालं पाहिजे असं त्यांना वाटत नाही, अशी असा आम्हाला अनुभव आतापर्यंत आलेला आहे, कारण की ओबीसीसाठी ते काहीच बोलले नाहीत आतापर्यंत. आणि म्हणून आम्ही ओबीसीचा म्हणजे आम्ही आपल्या संविधान बचाव संघर्ष समितीतर्फे उमेदवार देऊ असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
मागील तीन वर्षापासून संविधान बचाव संघर्ष समिती भंडारा जिल्ह्यात कार्यरत असून या समितीमध्ये O B C, S T, N T, मुस्लिम समाज बांधवांचा समावेश असून समितीद्वारे ईव्हीएम विरोधात मोठे जनआंदोलन उभारण्यात आले होते. तसेच संविधान बचाव जनजागृती रॅलीचे जिल्हाभर आयोजन करण्यात आले होते. यात जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांचा मोठा सहभाग होता व सहकार्य सुद्धा मिळाला होता. संविधानाचा विरोध करून पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याच्या हेतूने महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांकडून ठोस उमेदवार देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने या निवडणुकीत उमेदवार उभे केले जाणार असल्याची तयारी देखील करण्यात आली आहे.